नमस्कार, ॲस्ट्रो वास्तुवेदमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आजपासून आपण नव्या विषयाला सुरुवात करीत आहोत, अंकशास्त्र. आपल्या जीवनात अंकशास्त्राला किती महत्त्व आहे आणि या अंकशास्त्राच्या माध्यमातून आपण आपलं भविष्य कसं राहील, कसं असणार आहे आपलं भविष्य, आपलं जीवनमान कसं राहील याची माहिती या अंकशास्त्राच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आपण या चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत शेअर करा. स्वामी भक्त हो, ज्यांचा जन्म 1, 10, 19 आणि 28 या तारखांना झाला असेल तर त्यांचा भाग्यांक हा 1 येतो. त्यांचा भाग्यांक हा 1 येतो. एक भाग्यांक असलेल्या व्यक्ती या रविग्रहाच्या अंमलाखाली येतात, रवीच्या अंमलाखाली येतात. एक भाग्यांकावर सूर्याचं प्रभुत्व जास्त असतं किंवा एक भाग्यांकाच्या व्यक्ती किंवा एक भाग्यांकाच्या व्यक्ती या सूर्याच्या अधिपत्याखाली येतात. म्हणूनच त्या सूर्यासारख्या तेजस्वी, भाग्यांक 1 असणाऱ्या व्यक्ती सूर्यासारख्या तेजस्वी, भाग्यांक 1 असणाऱ्या व्यक्ती सूर्यासारख्या तेजस्वी आणि सूर्याचे गुण त्यांच्यामध्ये पाहायला मिळतात. या भाग्यांक 1 असणाऱ्या व्यक्तींचा स्वभाव आपण जाणून घेणार आहोत. ज्यांचा जन्म 1, 10, 19 आणि 28 या तारखांना झाला आहे त्यांचा भाग्यांक 1 आहे आणि या व्यक्ती प्रचंड हुशार, नेतृत्व संपन्न, सतत पुढे जाण्याची जिद्द, सतत पुढे जाण्याची जिद्द यांच्यामध्ये असते. या व्यक्तींचा विशेष स्वभाव गुण म्हणजे दिलेला शब्द पाळणे. दिलेला शब्द पाळणे हा या व्यक्तींचा विशेष स्वभाव गुण आहे. भाग्यांक 1 असणाऱ्या व्यक्ती कोणत्याही क्षेत्रात असल्या तरी सतत पुढे जाणं, नेतृत्व करणं, सतत पुढे राहणं हा त्यांचा स्वभाव गुण आहे. हा त्यांचा स्वभाव गुण आहे.
अंकशास्त्रामध्ये एक अंकाला राजा म्हटलं आहे, त्यामुळं एक भाग्यांक असणाऱ्या व्यक्तींचा स्वभाव देखील राजासारखा असतो. अन्यायाविरुद्ध लढणे, करारी स्वभाव यांचा पाहायला मिळतो. भाग्यांक 1चे व्यक्ती प्रचंड हुशार, महत्वाकांक्षी असतात, महत्वाकांक्षी आहेत, महत्वाकांक्षी असतात. या व्यक्ती सत्याची बाजू घेऊन चालणाऱ्या असतात. या व्यक्ती सत्याची बाजू घेऊन चालणाऱ्या असतात आणि सतत अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या असतात, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या असतात. समाजकारण, राजकारण आदी ठिकाणी भाग्यांक 1च्या व्यक्ती पाहायला मिळतात किंवा त्या ठिकाणी या व्यक्ती चांगलं करिअर देखील करू शकतात. भाग्यांक 1 असणाऱ्या व्यक्ती या राजासारख्या असल्याने त्यांचा स्वभाव राजासारखा असतो, उदार, सर्वांचा विचार करणारा असा त्यांचा स्वभाव असतो. त्यामुळे ते या व्यक्ती कोणाच्याही दबावाला बळी पडत नाहीत, सहसा कोणाच्या हातात येत नाहीत किंवा कोणाच्या कंट्रोलमध्ये या व्यक्ती राहत नाहीत. यांची स्वतंत्र विचारसरणी असते, यांचे नियम देखील स्वतःचे असतात आणि कधीकधी अतिहुशारी आणि अतिबुद्धिमत्ता यामुळं या व्यक्ती निर्णय घेण्यास चुकतात किंवा मीपणामध्ये निर्णय घेऊन मोकळ्या होतात आणि त्यावेळी त्यांची फसगत होते, भाग्यांक 1च्या व्यक्ती आनंदी, उत्साही, आशावादी असतात. या व्यक्तींची कोणत्याही विषयावर चर्चा करण्याची क्षमता असते. जरी एखाद्या विषयाचा अभ्यास यांचा खोलवर झाला नसला तरी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर या व्यक्ती चर्चासत्रात सहभागी होतात किंवा त्यावर आपली मतं मांडत असतात. या व्यक्ती आपल्या वक्तृत्व शैलीमुळे समोरच्यावर सहजरित्या छाप पाडतात. 1, 10, 1, 10, 19 आणि 28 या तारखांपैकी एक तारखेला ज्यांचा जन्म झाला आहे त्या व्यक्ती धार्मिक असू शकतात. त्यांना गूढ विद्येची आवड असू शकते, मात्र त्या आध्यात्मिक असतील असे नाही. भाग्यांक 1 असणाऱ्या व्यक्तींचा सतत डोळस दृष्टिकोनातून पाहण्याचा कल असतो. त्या तीव्र विचारशक्ती, कणखर बाणा, यांची भाग्यांक 1 किंवा 1 तारखेला जन्मलेल्या व्यक्तींची खास वैशिष्ट्ये आहेत. या व्यक्तींना अनेक गोष्टीत रस असतो, मात्र ज्या चांगल्या गोष्टी असतील त्याचीच निवड भाग्यांक 1च्या व्यक्ती करीत असतात. विशेषतः 1 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींचा कल अशा पद्धतीने असतो. स्वामी भक्त हो, 10 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींचा स्वभाव देखील 1 तारखेला जन्मलेल्या व्यक्तींप्रमाणेच असतो. 10 तारखेला जन्मलेल्या व्यक्ती या देखील नेतृत्व संपन्न असतात. या व्यक्तींना नातेवाईकांकडून आर्थिक लाभ होतो. विशेषतः आई वडील, पत्नी, सासरे यांच्याकडून हा लाभ होतो. काहींच्या आयुष्यात अशा पद्धतीने लाभ होत असतो. तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींना वयाच्या 46व्या वर्षी चांगलं यश मिळतं. वयाच्या 46व्या वर्षी अतिशय चांगले यश मिळते. या व्यक्तींकडून नातेवाईक देखील मदतीची अपेक्षा करतात आणि 10 तारखेला जन्म झालेल्या व्यक्ती मदतीसाठी तत्पर असतात. मात्र मदत करून देखील त्याचं श्रेय यांना कधी मिळत नाही. ज्या गोष्टी करण्यास इतरांना भीती वाटते त्या गोष्टी 10 तारखेला जन्म झालेल्या व्यक्ती तत्परतेने करतात, निर्भयपणे करतात. या व्यक्तींच्या ज्ञानाबद्दल, बुद्धिमत्तेबद्दल इतरांना फार आदर वाटतो, इतरांना फार आदर वाटतो. या व्यक्तींच्या चमत्कारिक स्वभावामुळे काही वेळा भांडणे निर्माण होतात किंवा भांडणे उद्भवण्याची शक्यता दाट असते. त्यामुळं नोकरी व्यवसायात फार मोठं नुकसान किंवा फार मोठं नुकसान होतं. नोकरी व्यवसायात फार मोठं नुकसान होतं. या व्यक्ती दुसऱ्याच्या आदेशाला किंवा इच्छेला न जुमानता स्वतःचा तो कायदा याप्रमाणे वागतात, कायदा हातात घेतात. या व्यक्तींवर एखादी गोष्ट लादण्याचा प्रयत्न झाला तर या व्यक्ती अगदी उलट टोकाला जातात. स्वामी भक्त हो, 19 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींचा स्वभाव हा अतिशय संघर्षमय आणि नेतृत्व संपन्न, करारी, जिद्दी, मेहनती, निडर कोणत्याही प्रसंगाला कोणत्याही क्षणी कधीही थेट आव्हान देण्याचा स्वभाव या व्यक्तींचा असतो, या व्यक्तींचा असतो, या व्यक्तींचा असतो. 19 तारीख म्हणजे एक संख्या ही रवीच्या अंमलाखाली येते आणि 9 संख्या ही मंगळाच्या अंमलाखाली येते. एक अंक हा सूर्य अंक म्हणजे एक राजा अंक आहे, एक राजा आहे आणि 9 अंक हा सेनापती आहे. राजा आणि सेनापती एकत्र आले की काय होतं? राजा आणि सेनापती एकत्र आले की काय होतं? जातील तिथे पराक्रम, जातील तिथे पराक्रम गाजवण्याची ताकद या 19 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींमध्ये असते. जातील तिथे पराक्रम गाजवण्याची ताकद 19 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींमध्ये असते. धडाडी, नेतृत्व, चिकाटीपणा, संघर्ष, सर्व गुण यांच्यामध्ये पाहायला मिळतात. अन्यायाविरुद्ध लढणे, अन्यायाला वाचा फोडणे या व्यक्ती सहजरित्या करतात. या व्यक्ती फार अतिउत्साही असतात. या व्यक्तींची निर्णय क्षमता अत्यंत चांगली असते. झटपट निर्णय, झटपट निर्णय, झटपट निर्णय आणि त्याची अंमलबजावणी करण्याकडे यांचा जास्तीत जास्त कल असतो. प्रेम प्रकरणात या व्यक्तींचा अतिउत्साहीपणा अंगाशी येतो आणि त्याचा शेवट हा भांडणाने होतो. 19 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींचा स्वभाव हा धाडसी, शूर, धडाडीचा, ठामपणाने वागणारा असा यांचा स्वभाव असतो. या व्यक्ती चाकोरी बाहेर जाऊन इतरांना मदत करीत असतात. आपल्या चाकोरी बाहेर जाऊन साऱ्यांना मदत करीत असतात, इतरांना मदत करीत असतात. या व्यक्तींना आयुष्यामध्ये मान, सन्मान, यश, कीर्ती ही मिळत असते. आणि काही वेळा 19 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींना समजून घेण्यास इतरांना फार मोठ्या अडचणी येतात. यांचा स्वभाव देखील तितकाच फटकळ असतो. या व्यक्तींना नशिबाची चांगली साथ मिळते. या व्यक्तींना 19 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींना नशिबाची चांगली साथ मिळते.
त्यामुळे या व्यक्ती फार यशस्वी होतात. या व्यक्ती फार यशस्वी होतात. या व्यक्तींकडे सुरुवात आणि शेवट या दोन्ही गोष्टी या व्यक्तींकडे असतात किंवा या व्यक्तींमध्ये सुरुवात आणि शेवट या गोष्टी समाविष्ट असल्याने यांना नाना तऱ्हेचे अनुभव आयुष्यामध्ये अनुभवायला मिळतात. स्वामी भक्त हो, 28 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असेल, त्यांची जीवनशैली कशी असेल याची माहिती आपण घेऊया. 28 तारीख म्हणजे 2 आणि 8. 2 हा अंक चंद्राच्या अंमलाखाली येतो आणि 8 हा अंक शनी महाराजांच्या अंमलाखाली येतो. चंद्र आणि शनी हे कॉम्बिनेशन हे विचित्र कॉम्बिनेशन आहे किंवा ही जोडी अत्यंत विचित्र जोडी आहे. त्यामुळं जरी यांचा 28 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींचा भाग्यांक 1 असला, यांचा स्वभाव नेतृत्वाचा असला, सतत यश मिळवण्याचा असला, तरी काही वेळा 28 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींच्या जीवनात 28 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींच्या जीवनात वेगळे बदल पाहायला मिळतात, वेगळे वेगळे बदल पाहायला मिळतात आणि वेगळे बदल पाहायला मिळतात. 28 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींना यश हे फार उशिरा मिळते. यश मिळते पण त्याला काही उशीर विलंबाने यश मिळते, कारण चंद्र म्हणजे पाणी आणि शनी म्हणजे लोखंड. पाणी आणि लोखंड एकत्र आलं तर काय होणार, तर गंज लागणार. अशा पद्धतीने यांचं जीवनमान असतं. त्यामुळे या व्यक्तींना कधी कधी संघर्ष करण्याची वेळ या व्यक्तींवर येत असते. 28 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींना घरगुती सामाजिक जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. घरगुती सामाजिक क्षेत्रात किंवा घरगुती सामाजिक क्षेत्रात यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. 28 तारखेला जन्मलेल्या व्यक्तींनी आपल्या जीवन साथीदाराची निवड नीट विचाराने, नीट पारखून निवड करावी. या व्यक्तींनी भविष्यात लागणाऱ्या पैशाची साठवणूक, या व्यक्तींनी भविष्यात लागणाऱ्या पैशाची साठवणूक सावधानतेने करावी, अन्यथा विश्वासघात होण्याचा दाट संभव यांच्या आयुष्यामध्ये येत असतो. कधीकधी या व्यक्तींना आपल्या भावना सहजपणे व्यक्त करता येत नसल्याने या व्यक्ती थंड स्वभावाच्या आहेत. या व्यक्ती थंड स्वभावाच्या आहेत असा समज काहींचा होतो. या व्यक्तींची इच्छाशक्ती फार दांडगी असल्याने झटकन निर्णय घेऊन मोकळ्या होतात. भाग्यांक 1 असणाऱ्या व्यक्तींचे मित्र अंक किंवा भाग्यांक 1 असणाऱ्या व्यक्तींना मित्र अंक कोणते आहेत? 1, 3, 4, 5, 7, 9 हे अंक भाग्यांक 1चे मित्र अंक आहेत. तर या व्यक्तींना 1, 10, 19, 28, 37, 46, 55, 64 ही वर्ष यशदायी ठरतात. या वर्षी, वरील वर्षी या व्यक्तींना फार मोठे यश मिळतं किंवा यांच्या आयुष्यात फार मोठे बदल घडतात. भाग्यांक 1 असणाऱ्या व्यक्तींसाठी शुभवार. भाग्यांक 1 असणाऱ्या व्यक्तींसाठी शुभवार कोणते आहेत ते पाहूया. मित्रांनो, भाग्यांक 1 असणाऱ्या व्यक्तींसाठी रविवार, सोमवार आणि गुरुवार हे 3 वार अतिशय शुभवार आहेत आणि या 3 वारी आपण महत्त्वाची कामं करावीत. भाग्यांक 1 असणाऱ्या व्यक्तींचे स्वभाव गुण आणि स्वभाव दोष आपण जाणून घेऊया. व्यक्तींचे स्वभाव गुण: उत्स्फूर्तपणा, आक्रमक वृत्ती, अधिकार, आत्मविश्वास, निश्चयीपणा, संशोधक वृत्ती, हरहुन्नरीपणा असे गुण या व्यक्तींमध्ये पाहायला मिळतात. तर या व्यक्तींचा स्वभाव दोष हा हट्टीपणा, दुराग्रहीपणा, अल्लडपणा, वरचढपणा, उद्धटपणा, खोटा दिमाग, अहंकार आणि खर्चिकपणा हा यांचा स्वभाव दोष आहे. हा भाग्यांक 1च्या लोकांचा किंवा व्यक्तींचा स्वभाव दोष आहे. स्वामी भक्त हो, आज आपण भाग्यांक 1 असणाऱ्या म्हणजेच स्वामी भक्त हो, आज आपण 1, 10, 19 आणि 28 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींचा स्वभाव गुण कसा आहे याची माहिती घेतली. आपल्याला आयुष्यामध्ये यश मिळवायचं असेल तर प्रत्येकाने आपल्या शुभ अंकाप्रमाणे, शुभ वाराप्रमाणे, जे आपल्याला वार शुभ आहे, जो अंक आपल्याला शुभ आहे त्या अंकाप्रमाणे तुम्ही त्या अंकाचा वापर तुम्ही जास्तीत जास्त करावा, त्यातून तुम्हाला यश हे निश्चितच मिळेल. यश तुम्हाला निश्चितच मिळेल. स्वामी भक्त हो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.